नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम spardha pariksha rajyashatra या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सर्वांचं स्वागत आहे. आज आपण राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ची ध्येय आणि उद्दिष्ट हा पुढील भाग घेणार आहोत. मागील 9 व्हिडिओमध्ये वेगवेगळ्या प्रकारची ध्येय आणि उद्दिष्टाच्या संदर्भात आपण माहिती पाहिलेली आहे. पुढील भागामध्ये आपण वेगवेगळे मुद्दे चर्चेसाठी घेतलेले आहेत, जे की तुमच्यासाठी महत्त्वाचे आहेत आणि त्याचबरोबर नवीन येणाऱ्या शैक्षणिक धोरणामध्ये आपल्याला कोणकोणत्या बाबींना सामोरं जायचं आहे हे सुद्धा समजून येणार आहे. हे समजत असताना या धोरणाचा जो मुख्य उद्देश आहे तो समजणं आवश्यक आहे आणि तो समजण्यासाठीच हा संपूर्ण प्रयत्न आहे, जो की आपण मागील काही व्हिडिओपासून तो अव्याहतपणे करत आहोत आणि तुम्हालाही तो तुमच्या पद्धतीनं समजून घेण्यासाठी मदतीसाठी उपयोगी होत आहे हे तुमच्या लक्षात आलेलंच असेल. आजच्या या संपूर्ण प्रक्रियेमध्ये तुम्हाला सामावून घेण्यासाठी हा प्रयत्न केला जात आहे. मात्र त्यासाठी तुम्हाला या चॅनलवर कनेक्ट राहणं अत्यंत गरजेचं आहे. हे कनेक्ट कसं होता येईल तर सर्वप्रथम हे चॅनल सबस्क्राईब करून घ्या, आलेलं बेल आयकॉन प्रेस करा, सर्व विद्यार्थी मित्रांना हे व्हिडिओ शेअर करा आणि कॉमेंटच्या माध्यमातून तुमचं फीडबॅक द्या, जेणेकरून मला पुढील व्हिडिओसाठी ती प्रेरणा ठरते. आजचा व्हिडिओ ही तो प्रेरणेचाच भाग आहे, जो की मागच्या वेगवेगळ्या कॉमेंटच्या माध्यमातून तुम्ही या गोष्टी सुचवण्याचा प्रयत्न केलेला आहे. मात्र आजचा हा भाग नाविन्यपूर्ण अशा स्वरूपाचा आहे. त्याचं कारण असं, कारण आपण पाहतो की मागील काही व्हिडिओजमध्ये जो जो भाग आपल्याला समजला नसेल तो भाग या पुढील येणाऱ्या व्हिडिओमध्ये तो येणार आहे, राहिलेला भाग येणार आहे. त्यासाठी हा एक प्रयत्न तुम्ही लक्षात घेणं आणि तो समजून घेणं सुद्धा आवश्यक आहे. आजच्या या भागामध्ये पुढील आपण नंबर दिलेला आहे आणि तो नंबर म्हणजेच या 10व्या व्हिडिओमध्ये आपण आपला जो काही ध्येय आणि उद्दिष्टाचा नंबर आहे तो दिलेला आहे 39, म्हणजे 39. याच्या अगोदरचे 38 मुद्दे आपण चर्चेसाठी घेतले, जे की चर्चेसाठी घेत असताना तुम्हाला त्यामधून माहिती मिळालेली आहे. आजचा हा 39वा मुद्दा आहे, तो पुढील पद्धतीचा आहे, तो समजून घ्या. तो म्हणजेच भारतीय मूल्यापासून विकसित केलेले सर्वांना उच्च गुणवत्तेचे शिक्षण उपलब्ध करून देऊन त्याद्वारे भारताला एक जागतिक ज्ञान महासत्ता बनवणे हा मुख्य उद्देश आहे. प्रत्येक शब्द लक्षात घ्या की भारतीय मूल्यापासून विकसित केलेले, आणि जागतिक ज्ञान महासत्ता बनवणे म्हणजेच जी भारताची परंपरा आहे, सांस्कृतिक जी काही परंपरा आहे, या सर्व भारतीय परंपरेच्या माध्यमातून जी मूल्ये या ठिकाणी पूर्वीच्या कालखंडामध्ये होती, जी की आत्तापर्यंत आपण त्या वेगवेगळ्या गोष्टीच्या माध्यमातून वेगवेगळ्या पद्धतीनं शिक्षण घेत गेलेलो आहेत, ती सर्व मूल्ये ज्या मूल्यांच्या माध्यमातून एक आपला देश म्हणजेच भारताला जागतिक महासत्ता तीही ज्ञानाच्या क्षेत्रात बनवण्याचं मुख्य ध्येय आणि उद्दिष्ट या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020च्या माध्यमातून ठेवण्यात आलेलं आहे, हे लक्षात घ्या. आपण असं पाहतो की ज्या वेळेला हे ज्ञान आपण घेत असतो त्यावेळेला त्या ज्ञानाची महत्तता ही पूर्वीच्या कालखंडात कशा पद्धतीची होती, काही कालखंडामध्ये या ज्ञानावर काही पडदा पडलेला असेल, परंतु ज्या वेळेला त्या ज्ञानाच्या सखोल आपण संशोधनापर्यंत जातो त्यावेळेला आपल्या म्हणजेच भारतीय व्यवस्थेमध्येच जी मूल्यांची व्यवस्था पूर्वीच्या कालखंडात होती, जे मूल्य अस्तित्वात होते त्यांचा आधार घेऊन आपल्या देशाला त्याच आधारावर जागतिक ज्ञान महासत्ता कसं बनवता येईल याचा संपूर्ण विचार या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणामध्ये करण्यात आलेला आहे, जो की आपल्यासाठी महत्त्वाचा ठरणार आहे. आता यामध्ये जरी वेगवेगळे घटक किंवा वेगवेगळे टप्पे दिलेले असले तरीही त्या वेगवेगळ्या टप्प्यांच्या माध्यमातून या शिक्षण संक्रमणाचा भाग हा पुढे येणार आहे, जो की प्रत्येक विद्यार्थ्यांना शिक्षण घेत असताना या सर्व गोष्टींना सामोरं जाणं आवश्यक आहे. त्यासाठी आपल्या प्रत्येक व्हिडिओचा तुम्ही लिंकमध्ये म्हणजेच मागचा भाग जो भाग आहे तो पाहणं, तो तपासणं, तो ऐकणं अत्यंत गरजेचं आहे. त्यासाठीच हा आपण प्रयत्न करत आहोत. आजच्या या ध्येय आणि उद्दिष्टांचा पुढील जो काही मुद्दा आहे म्हणजेच तो 40वा जो काही मुद्दा आहे तो पुढील पद्धतीचा आहे, हे लक्षात घ्या. नंबर 40, आपल्या शिक्षण संस्थांचा अभ्यासक्रम आणि शिक्षण पद्धत विद्यार्थ्यांमध्ये मूलभूत कर्तव्य, जबाबदारी, घटनात्मक मूल्याविषयी तीव्र आदर आणि देशाशी दृढ नाते निर्माण करणारे असण्यास हवे. इथपर्यंत स्पष्टीकरण दिलेलं आहे की शिक्षण संस्थांचा जो काही अभ्यासक्रम असेल तो अभ्यासक्रम कशा पद्धतीचा असतील, म्हणजेच आपल्या उच्च शिक्षणामध्ये आपण ज्या ज्या गोष्टी शिकत असतो त्यामध्ये आपल्याला काही गोष्टी म्हणजेच जी आपली कर्तव्य राज्यघटनेअंतर्गत दिलेली आहेत त्या कर्तव्याबरोबरच आपली जी काही जबाबदारी आहे ती जबाबदारी कशा पद्धतीनं आपल्याला पार पाडता येईल, त्याचबरोबर घटनात्मक जी काही मूल्य आहेत म्हणजे काय की जी जी ठरवून दिलेली गोष्टी आहेत त्या घटनात्मक मूल्याविषयी तीव्र आदर हा शब्दप्रयोग आहे आणि तो तीव्र आदर आणि देशाशी दृढ नाते, आपल्या देशाचं जे काही आपलं नातं आहे ते नातं म्हणजे ते कशा पद्धतीनं दृढ होईल, देशाबद्दलचा अभिमान कशा पद्धतीचा निर्माण होईल, प्रत्येक नागरिकांना आपल्या देशाबद्दलच्या या सर्व भावना अशा शिक्षण पद्धतीमधून निर्माण होतील, ह्याचा संपूर्ण जो ताळमेळ घालण्याचा प्रयत्न आहे तो प्रयत्न येणाऱ्या राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 मध्ये घेण्याचा प्रयत्न केलेला आहे. म्हणजेच आपण असं पाहतो की या धोरणाअंतर्गत येणारी प्रत्येक गोष्ट ही विद्यार्थी, नागरिक, त्याचबरोबर देशामध्ये राहणाऱ्या प्रत्येक व्यक्तीच्या कर्तव्यापासून तर त्याच्या जबाबदाऱ्या ज्या आहेत या संपूर्ण गोष्टीला एक विशिष्ट साच्याबद्ध पुढे नेण्याचं काम या संपूर्ण शिक्षण व्यवस्थेच्या माध्यमातून होणार आहे, जी की येणाऱ्या कालखंडामध्ये या संपूर्ण शिक्षण व्यवस्थेमध्ये या सर्व बाबी येणार आहेत. मागील काही व्हिडिओमध्ये सुद्धा आपण या सर्व गोष्टींचा नामोल्लेख काही काही गोष्टींच्या माध्यमातून केलेला असेल, मात्र प्रत्येक गोष्ट समजून घेताना अशा सर्व गोष्टींचा विचार सुद्धा आपण करणं आवश्यक आहे. त्या कोणकोणत्या आहेत त्या म्हणजेच या पुढील पद्धतीच्या आहेत, ज्या की आजच्या या चर्चेमध्ये आपण हे दोन मुद्दे जरी घेतले असले, थोडी विस्तृत स्वरूपामध्ये माहिती घेतलेली असली, म्हणजेच देशाशी दृढ नातं निर्माण करणारी असावयास हवे, म्हणजेच जी व्यवस्था आपल्या देशाशी दृढ नातं निर्माण करणारी आहे अशा पद्धतीची शिक्षण व्यवस्थेच्या माध्यमातून निर्माण होणारी व्यवस्था करण्याचा जो काही प्रयत्न आहे तो प्रयत्न या राष्ट्रीय शैक्षणिक धोरणाच्या माध्यमातून केलेला आहे, जो की आपल्याला येणाऱ्या कालखंडामध्ये त्याला सामोरं जायचं, तो शिकून घ्यायचा आहे आणि त्यामध्ये आपल्या फ्युचरसाठी या संपूर्ण गोष्टी किती महत्त्वाच्या आहेत हे सुद्धा आपल्याला आपल्या प्रत्यक्ष शिक्षण पद्धतीच्या माध्यमातून त्या सर्व गोष्टी शिकायच्या आहेत, हे लक्षात घ्या. विद्यार्थी मित्रांनो, या सर्व गोष्टी यासाठी सांगणं आहे, आपण या नवीन शिक्षण धोरणाला सामोरे जात असताना याची ध्येय आणि उद्दिष्टे जर आपल्याला अशी माहीत असली तर आपल्याला काय करायचं, कसं समजून घ्यायचं, कुठपर्यंत जायचं या सर्व प्रश्नांची उत्तरे मिळणार आहेत. ही उत्तरे मिळत असतानाच आपल्याला आपल्या स्वतःमध्ये सुद्धा काही तयारी करायची आहे, जी तयारी म्हणजेच आपली मानसिकता तयार करणं आवश्यक आहे. या ठिकाणी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये फक्त 2 मुद्दे घेतलेले असले तरीही याच्या अगोदर आपण भरपूर अशा स्वरूपाची मुद्दे घेऊन त्याची चर्चा केलेली आहे. ती चर्चा करत असताना त्या माध्यमातून प्रत्येक गोष्ट तुमच्यापर्यंत कशा पद्धतीची येईल हे सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. आणि हा प्रयत्न करत असताना सुद्धा कुठेही आपल्याला अनावश्यक गोष्टी देण्याचा प्रयत्न झालेला नाही. म्हणजेच आपण एक सिंपल आणि साधी पद्धत म्हणजेच आपली बोर्ड रायटिंगची पद्धत विकसित केलेली आहे, जी की येणाऱ्या धोरणामध्ये ती प्रस्तावित आहे. कारण आपल्याला घोकंपट्टीपासून सुटका करायची आहे आणि ती सुटका करून घेण्यासाठीच अशा वेगवेगळ्या पद्धती या शिक्षण व्यवस्थेमध्ये शिकवल्या जाणार आहे, जी की ही पद्धत सोप्यात सोपी आणि कोणत्याही गटातील विद्यार्थ्यासाठी ही भारतामध्ये कुठेही उपलब्ध होणारी कमीत कमी खर्चाची पद्धत आहे. त्यासाठीच या पद्धतीचा उपयोग आपल्याला करून घेणं, त्याचबरोबर आपल्यासाठी अशा पद्धतीच्या नोट्स उपलब्ध होणे, म्हणजेच आपण असं पाहतो की असे जर काही मुद्दे तुमच्यासमोर असतील तर ते नोट्सच्या स्वरूपामध्ये मुद्दे राहतात आणि त्या माध्यमातून आपल्याला गाईडलाईन सुद्धा मिळते. ही गाईडलाईन येणाऱ्या कालखंडामध्ये अतिशय महत्त्वाची आहे, जे की राष्ट्रीय शैक्षणिक धोरण 2020 ची ध्येय आणि उद्दिष्टे समजून घेण्यासाठी महत्त्वाचे ठरणार आहे. त्यासाठीचा हा संपूर्ण प्रयत्न आपण केलेला आहे. निश्चित या प्रयत्नाच्या माध्यमातून बऱ्याचशा गोष्टी तुम्हाला समजलेल्या असतील आणि येणाऱ्या कालखंडात सुद्धा ज्या गोष्टी येणार आहेत त्या सुद्धा तुम्हाला समजून घ्यायच्या आहेत. आजच्या या व्हिडिओचा एवढा संपूर्ण संदेश पुरे आहे. धन्यवाद.